नमस्कार मित्रांनो, आज एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज चा टॉपिक काय आहे हे तुम्हाला थंबनेलवरून समजत असेल. तर शिवकालीन जो पाणबुरुज आहे, जो अरबी समुद्राच्या किनाऱ्यावरती आहे, तो पाणबुरुज कसा आहे, त्याची आत्ताची कंडिशन काय आहे हे आज तुम्हाला दाखवणार आहे. तर माझ्या घरापासून तो जवळपास 6 ते 7 किलोमीटर आहे आणि आज तिथे गेल्यावरती तुम्हाला दाखवतो नक्की पाणबुरुज कसा आहे. एक नवीनच गोष्ट आहे, कारण आपण गड किल्ले बघतो, पण या विषयावरती खूप जणांना माहिती नाही की पाणबुरुज म्हणजे नक्की काय आहे, त्याच्याबद्दलची माहिती खूप जास्त माहिती नाही मला त्याच्याबद्दल. पण तिथे गेल्याच्या नंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या युगात आलोय थोडाफार असा भास होतो. तर चला बघूया. हा पाणबुरुज किल्ले बाणकोट म्हणजे किल्ले हिम्मतगड याला कनेक्टेड आहे. म्हणजे जवळच इथे किल्ले बाणकोट म्हणजे किल्ले हिम्मतगड आहे आणि त्याच्या जवळच हा बाणकोट किल्ल्याचा किंवा हिम्मतगड किल्ल्याचा पाणबुरुज आहे. पाणबुरुज म्हणजे आत्ताची जी जहाजं उतरवण्याची जी बंदर आहेत, मोठी मोठी जी जहाजं माल सप्लाय होतो, तर शिवरायांच्या काळात कसं व्हायचं किंवा शिवरायांच्या काळात ती बंदरं कशी होती, तो बुरुज कसा होता किंवा त्याचा उपयोग बाहेरून येणारे जे शत्रू आहेत म्हणजे अरबी समुद्रातून, तर त्या शत्रूंवरती पहिला मारा आपण त्या बुरुजांवरतून करू शकत होतो, त्यांची पाहणी किंवा अजून बऱ्याचशा गोष्टी ज्या डायरेक्ट किल्ल्यापर्यंत पोहोचवता येतील आपल्याला. त्या बुरुजावरती सगळी माल उतरवण्यात यायचा आणि तिथून तो माल किल्ले हिम्मतगड येथे सप्लाय व्हायचा. माल म्हणजे त्यांच्या काळातील जे काही सामान असेल ते सगळं. चला तर अशा प्रकारे आपण आता किल्ले हिम्मतगडच्या पाणबुरुजाजवळ आलेलो आहोत आणि हा तो पाणबुरुज आहे जो तुम्हाला थंबनेलमध्ये दिसलाच असेल त्याचा साईड व्ह्यू. तर आता आपण पाणबुरुजामध्ये चाललो आहोत. तर त्याची काहीशी जी तटबंदी आहे आतमध्ये जाताना ती अशा प्रकारची आहे, बघू शकता इथे तुम्ही. आणि हा रस्ता लागतो आतमध्ये जायला. हा सगळा मैदान टाईपमध्ये आहे मध्ये भाग, त्याच्यामध्ये आतमध्ये कुठे काही होतं तर त्याबद्दल काही माहितीच नाही अजूनपर्यंत, किंवा गुगलसुद्धा माहिती देत नाही आपल्याला. तर ही अशी त्याची तटबंदी आहे, काहीशी तटबंदी ढासळलेली आहे. तर एकदा वरती जाऊन बघूया आपण. ही जी लाकडं आहेत ही समुद्राच्या पाण्याने आतल्या साईडला येऊन कोणीतरी जमा करून ठेवलेली आहेत. आणि आतमध्ये आल्याच्या नंतर हा एक लाईट हाऊस दिसतोय आपल्याला, जेणेकरून बाहेर गेलेल्या बोटींना लक्षात यावं की इथे वरती जी लाईट आहे ती सतत ब्लिंक होत असते. आणि आता आपण वरच्या साईडला आलेलो आहोत पाणबुरुजाच्या. आणि पाणबुरुजाची ही जी तटबंदी आहे, ज्यावेळेस वरती येतो पाणबुरुजाच्या तर वरून जो कसा व्ह्यू दिसतो, हा रोड चाललाय, हा रोड जातो आणि त्याच्याच कडेला लागून हा पाणबुरुज आहे. ही अशी तटबंदी आहे. शिवरायांच्या काळात आता इथे नक्की काय होतं एक्झॅक्टली आपण सांगू शकत नाही, पण हे असे दगड लावलेले आहेत. एक छोटीशी अशी इथे जागा आहे आतमध्ये जाण्यासाठी. हा जो समोर दिसतोय हा इथून अरबी समुद्र चालू होतो आणि ह्या बुरुजावरती आल्याच्या नंतर बुरुजाच्या बरोबर समोर हा जो डोंगर दिसतोय हा श्री क्षेत्र दक्षिण काशी म्हणतात, हरिहरेश्वरचा डोंगर आहे. म्हणजे त्या डोंगराच्या पलीकडच्या साईडला आपण हरिहरेश्वरला जातो, तो हरिहरेश्वर तिथे आहे. तो ब्रिज हा इथे आहे. ब्रिजला आपण जवळ जाऊन तुम्हाला दाखवणारच आहे मी. आणि हा अरबी समुद्र आहे. 350 वर्ष होऊनही ही जी तटबंदी खूप उत्तमरित्या जशी आहे तशीच अजूनही आहे. कितीही वादळ येऊन गेले, कितीही मोठ्या लाटा येऊन गेल्या तरी सुद्धा ही जी तटबंदी आहे ही अजूनही दिमाखात उभी आहे. या तटबंदीपासून हा जो रोड जातो हा वेळासकडे रोड जातो, जो सध्या कासव महोत्सवसाठी प्रसिद्ध आहे. आणि त्याच्याबरोबर समोर आपल्याला इथे मगाशी दाखवल्याप्रमाणे हरिहरेश्वर आपल्याला दिसत आहे.
या बुरुजापासून एक असं म्हणतात की इथून एक रस्ता जायचा. हा जो रस्ता दिसतोय आपल्याला, हा इथून हा जो रस्ता आहे हा डायरेक्टली वरती किल्ले हिम्मतगडला कनेक्ट व्हायचा, किंवा वरती किल्ले हिम्मतगडला भुयारी मार्ग आहे जो आता नामशेष होण्याच्या मार्गावरती आहे, पण तो भुयारी मार्ग बुरुजाला कनेक्ट व्हायचा असं काही जुने जाणकार लोक म्हणतात. एक्झॅक्टली त्याच्याबद्दल माहिती नाही मला सुद्धा. श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या अशा काही वास्तूंवरती ज्यावेळेस आपण येतो ना, त्यावेळेस असं वाटतं की आपण काही क्षणासाठी किंवा काही वेळेसाठी आपण त्या काळात गेलोय, आपण त्या काळात जगतोय असं आपण अनुभवतो. या बुरुजाची ही जी तटबंदी आहे, ही याचं जे तोंड आहे हे अरबी समुद्राच्या साईडला आहे आणि काही प्रमाणात ही अशी इथे ढासळलेली दिसत आहे बघा आपल्याला. ही जी ढासळलेली आहे ही जास्त मारा अरबी समुद्राचा पहिल्यांदा ह्या भागावरती कचरा दिसत आहे. हा समुद्राने त्याच्या पोटामध्ये असलेला सगळा कचरा हा त्याच्या किनाऱ्यावरती म्हणजे त्याच्या घराबाहेर काढलेला आहे. माणसाने कितीही घाण केली तरी सुद्धा तो आपल्या पोटात काही ठेवत नाही. माणसाचा कचरा माणसाकडेच परत द्यायचा ही त्याची वृत्ती बघा. आणि समुद्राला जे जे हवं आहे ते फक्त तो आपल्यासाठी ठेवून घेतो, जो कचरा आहे तो फक्त बाहेर काढतो, जसा त्याने हा इथे काढलेला आहे बघ. काही संस्था आहेत, काही प्रतिष्ठान आहेत, ह्या गोष्टी आता सध्या त्यांची डागडुजी करणे, गड संवर्धन करणे अशा कामांसाठी निस्वार्थपणे आपली मदत करत आहेत. निस्वार्थपणे म्हणण्यापेक्षा शिवरायांवरती जे प्रेम आहे त्या प्रेमापोटी हे सगळं चालू आहे. मित्रांनो, जेव्हा कधी तुम्ही वेळासला याल किंवा कोकणात याल, वेळास म्हणजे कासवांचं गाव म्हणतात, या ठिकाणी याल किंवा बाणकोटला याल तर एकदा ह्या किल्ले हिम्मतगडच्या बुरुजाला सुद्धा व्हिजिट करा. कारण श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. म्हणजे जर आपणच लक्ष ठेवलं त्या भूमीकडे, त्या गडकिल्ल्यांकडे, त्या बुरुजांकडे, तर कदाचित आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा आपण ते दाखवू शकू, बघू शकू, पुढची पिढी सुद्धा बघू शकेल की छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपल्यासाठी काय करून ठेवलं होतं, त्यांची दूरदृष्टी कशी होती. ह्या गोष्टी आपल्याला ह्या बुरुजातून किंवा गडकिल्ल्यातून समजतात. 350 वर्ष होऊनही काही प्रमाणात का होईना हे किल्ले, हे बुरुज अजून जसेच्या तसे आहेत. मित्रांनो, ही बुरुज किंवा जे काही गडकिल्ले आहेत ते सगळे आता पुरातत्व खात्याच्या अधिपत्याखाली आहेत, जे इंडियन कस्टम प्रॉपर्टीखाली येत आहे. म्हणजे इथे तुम्ही अतिक्रमण करू शकत नाही, त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यात येईल किंवा बाकीच्या काही चुकीच्या गोष्टीसुद्धा तुम्ही इथे करू शकत नाही.
बुरुजाच्या साईडला एक छोटीशी शिवकालीन विहीर आहे. एक नवीन इंटरेस्टिंग गोष्ट तुम्हाला त्याच्यामध्ये दाखवतोय आता मी, की रोडला लागूनच ही इथे चिऱ्याचं बांधकाम केलेलं आहे. ही विहीर दाखवतो तुम्हाला. खूप झाडी वाढलेली आहे त्याच्यामध्ये आणि काही झाडं त्याच्यामधून खूप जुनी झाडं दिसतात आपल्याला. पाणी थोडंसं खराब आहे, पण किती भारी गोष्ट आहे की त्या काळची विहीर. ही बघा ती विहीर, अजून बांधकाम तसंच आहे. पाणी आहे त्याच्यामध्ये, पण ते खराब झालेलं आहे, त्याच्यामध्ये कचरा गेलेला आहे. काही जुनी जी झाडं आहेत ती उंबराची झाडं किंवा वडाची झाडं अशी वाढलेली आहेत. तर याची खोली किती आहे हे काही माहिती नाही. कदाचित याच्या पुढे सुद्धा एक दोन विहिरी आहेत असं मी ऐकलं होतं. तर मिळालाच तर नक्की दाखवेन. त्या विहिरीच्या बाहेरील साईडनी ही विहिरीची तटबंदी बघा किती सुंदर आहे, अजूनही त्याच परिस्थितीमध्ये आहे. त्याच्यावरील जी दगड आहे ही कोरीव कामाने केलेली आहे, राऊंड शेपमध्ये, हाफ सर्कलमध्ये आहे ती. आणि हा समुद्र किनारा आणि त्याच्याबरोबर लागून हा किल्ले हिम्मतगडचा बुरुज आणि हा त्याच्या समोर बरोबर दिसतोय हा श्री क्षेत्र दक्षिण काशी हरिहरेश्वर, अगदी जवळच. चला आता बाहेरच्या साईडने बुरुजाची तटबंदी बघूया की कोणत्या कंडिशनमध्ये तो आता आहे.
हा सध्याचा सागरी महामार्ग तयार करण्यासाठी काम चालू असलेला हा जो ब्रिज आहे, त्या साईडला रायगड जिल्हा आहे आणि ही सावित्री नदी म्हणजे सावित्री नदीच्या मुखाशीच हा ब्रिज बांधण्यात येत आहे. आणि त्या ब्रिजचं काम खूप वर्षापासून रखडलं आहे. त्याचं कारण नेमकं आपल्याला माहिती नाही, पण हा ब्रिज डायरेक्ट हा जिल्हा ratnagiri जिल्हा आणि तो रायगड जिल्हा, म्हणजे फक्त आपल्याला सावित्री नदीचं अंतर आहे आणि त्याचा कन्स्ट्रक्शन ब्रिजचं इथं चालायचं, तर सध्या ते काम थांबलेलं आहे. आणि हा जो एरिया आहे हा बाणकोटचा एरिया आहे. तर लवकरात लवकर हे काम पूर्ण व्हावं आणि रायगड जिल्हा आणि ratnagiri जिल्हा जास्त जवळ यावा, लवकर कनेक्ट व्हावा. आता त्याच्यासाठी फक्त एक फेरीबोट आहे, त्या फेरी बोटमधून आपण वाहनं वाहतूक करू शकतो, माणसांची ये जा होऊ शकते.
समुद्रकिनाऱ्यावरती असलेल्या काही पक्ष्यांचे पायाच्या खुणा आपल्याला बघायला मिळतात. किती मस्त अशी डिझाईन काढल्यासारखं ते चाललेलं आहे.